हा.
नमस्कार मंडळी म्हण.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आज सकाळ सकाळी चाललोय रायरेश्वर फोर्ट ट्रॅकिंगला. तर आम्ही पण चाललोय, तुम्ही पण या.
रायरेश्वर पठारे.
हा या, तुम तुम्ही पण या, गाड्या भरून या.
हा.
हे बघा, या गाड्या कशा चालल्यात तसं गाड्या भरून या.
या आणि दिसता क्षणी डायरेक्ट खाण्याला चालू करा आम्हाला, तसं काय नाही.
अरे प्रोफेशनल नाही टाकत आपण. सो बेसिकली गाईज पाहू शकता आता तुम्ही असं छान असं ये सूर्योदय होतंय. ढग बघ. चला रे चला, उशीर झालाय, चला
ते मग तिथे एक निनांनी मुततोय तो तिथे.
मंडळी. सध्या आता आपण आलोय नेकलेस पॉइंटला. नेकलेस पॉइंट
ह्याच्या आधी सुद्धा आपण आलोय असं.
इथे नाही आलो, त्या दुसऱ्या नेकलेस पॉइंटला होतो.
हो, तो डॅम
दोन आहेत नेकलेस पॉइंट. भोरचा डॅम आहे हा.
इथूनच जायचं ना आपल्याला?
D M D M D M
असा अस्मरणीय ठिका ठिकाणी आपण आलेलो आहोत.
चला. अस्मरणीय विस्मरणीय
हे तुला काही खास नाही झाटू.
अस्मरणीय म्हणतोय. तुमचे दोन शब्द आम्हाला जरा सांगा.
फॅमिली इथं मैं कुछ बोल नहीं सकता.
ट्रायपॉड नाही तो.
सेल्फी स्टिक असं नाही का समोरून घे भाऊ, सगळेजण इकडे आलं. व्हिडिओ आहे, व्हिडिओ चालू आहे. दोन शब्द अपशब्द बोल.
कांबळे चांगला दिवस.
एवढं I didn't even listen. चला मंडळी. So how you feel after seeing this view?
Beautiful. It's so hot and uh, you can see this the view.
गेले हे. ए चला. हा भोर भोर टेंब्या पाणी उडा, पाणी उडा.
अरे तू आता सीन असा केलाय, पण तू विचार केला की गाडीवर चिक्कल की सोडून सिगरेट पिताना घेऊ नको, जो व्लॉग मध्ये टाकतो ऐक.
काय चुत्ता आहे तो. ए सरके ये <laughs> गेला उड्या.
पाजून गेली तुमच्या तोंडात.
नाही तर काय. अरे हो, हा सस्पेन्शन ब्रिज म्हणत होता.
ह्यो फेस कसला आई जावली.
गाईज, थोडी थोडी नाही, जास्तच फाटतीये. पूल बघा.
वरती काय, चल बघून येऊ.
कुठं वरती? मंदिर. अरे, सेंट जोसेफ हे चर्च आहे वाटतं बहुतेक. ई, हो, तिथून फोटो काढतात ते आमचा.
कुठली गाडी? ही गाडी पुढे घे. ए सत्या, सॉरी, तुझ्या.
दोन दोन मिनिटाला थांबायला लागलेत हा, दोन दोन मिनिटाला.
दोन दोन मिनिटं थांबायला.
बघू शकता, बघू शकता. Look at this guys, just look at this.
Just look at this.
और ये कोहरा ही कोहरा और ये कोहरे में हम लोग.
सरका.
म्हणून आहे ना तुला इथं आणू वाटत नाही.
काय वाटत नाही लवड्या, तुला आणलंय पोरांनी.
मला आणलाय म्हण.
सरक नाही सुरजय.
व्लॉग नाही टाकायचा का? हे असले घाणेरडं बोलल्यावर मी नाही टाकणार व्लॉग, आत्ताच सांगतोय.
जसं काय बहीण तुला आई जवाडा.
हा.
एस पी शाईन मध्ये आहे का बाराचं पान?
काय झालंय गाडीला? पाहू शकता मंडळी, आपल्या जीवाची पर्वा न करता असे युवक असे युवक हे असे व्हिडिओ काढण्या, फोटो काढण्यासाठी असे कुठं कुठं चढतात. ए ले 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 ले, दस का डझन, दस का डझन.
आता याला
ए, याला फेमस व्हायचं.
ए दादे.
काय कसरत हो इथं, हे बघ, टाक ना. Good job.
हा म्हणला कचऱ्यात टाक.
घरातले आणून द्यायचे. चला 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 चला.
तर नमस्कार मंडळी, सध्या आपण पोहोचलोय केंजळगड, केंजळगड म्हणतोय, सॉरी, रायरेश्वर गडाच्या पायथ्याशी, पायथ्याला पोहोचलोय आपण, पाहू शकता.
इथून आम्ही आमचा ट्रेक सुरू करत आहे.
ट्रेक हा छोटासा आहे, दहा मिनिटाचा ट्रेक आहे आणि तिकडे एक धबधबा वाहतोय. आणि ही आमची मित्रमंडळी आणि सुंदर असे फुलं उमगले आहेत इथे. आणि जास्त गर्दी नाही आहे, क्वचित गर्दी आहे, क्वचित असं आहे. आणि हा आमचा मित्र सूरज रोटे.
पहिल्यांदा आला आमच्यासोबत.
पहिल्यांदा म्हणजे म्हणजे पहिल्यांदा कानिफनाथला आला होता.
त्यानंतर त्यानंतर आलंच नाही.
हा हे- हे- हा आमचा कर.
झाड म्हणजे काय तेवढं
हा माझ्या शोनूल. हा बोल, चल दोन शब्द बोल.
सेफ तुम्ही येताय तर थोडस माहिती करता तुम्हाला सांगतो, कचरा करू नका गडांवरती.
व्हायरल पण
हा.
शिव्या तर चालूच राहत्याल, पण आम्ही गडाच्या खाली आहे. परत सांगतो, डिस्क्लायमर टाकून दे.
डिस्क्लायमर, डिस्क्लायमर म्हणतोय, डिस्क्लायमर साला.
क्लायमर म्हणलं मी, क्लायमर.
डिक्लेमर म्हणतात त्याला.
ऐक ना, काय
डिस्क्लेमर. ए हा
तोरणा तोरणा टाईप नाही वाटत.
त्या टाईपच आहे, पण थोडा छोटा आहे.
सीडांचा टाईप आहे ना, तो वाटतो तेवढा.
गर्दी थोडी कमी आहे, पाहू शकता. आणि तुम्हाला निसर्ग दाखवतो, निसर्ग.
शिवी देऊ नका मित्रांनो.
लिटरली आम्ही एवढं चालून आलो, हे पाहू शकता तुम्ही. तर अ, रायरेश्वर गड हा सातारा वन विभागाच्या सानिध्यात, सानिध्यात नाही, त्यांच्या विभागामध्ये येतो, सातारा साताऱ्याच्या विभागात येतो. आमचा तसा प्लॅन कास पठाराला जायचा होता, पण नाही, तसं नाही झालं.
हे दाखव इकडे.
अठरा हजार.
अठरा हजार लावलं.
रोलेक्स आहे हा? आणि रोलेक्स आहे भाई.
ते बघ, अठराशे होऊन यायला यायला घे.
ए अठराशेची तो चड्डी घाल.
पाच रुपयाची.
अठरा हजार नाही, अठरा हजार डॉलरच आहे. डॉलर म्हणायचं विसरून गेला तो.
गार्बेज हे घालतो.
गार्बेजची चड्डी.
रील बघितली.
Garbage bag.
एवढं ठेव नाही रे जागा मित्र.
ठीक आहे, चला मंडळी, आपण वरती गेल्यावर भेटूया. चला, बाय.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय रायरेश्वर फोर्ट मध्ये.
चहा कोण कोण पिणार आहे?
आज चहाची शुगर झाली पाहिजे.
एक लिटर भर तर चहा
हा, उद्या मी उद्या डायरेक्ट भाई.
हा आता आपला चौथा पाचवा स्टॉप.
चहावर चहा चालू आहे यांचा.
चहावर जिंदा.
चले इकडे बघूया.
चला, बोगद्यात चाललोय आम्ही आता. बोगद्यात आलो आहे.
ए कॉन्टेंट क्रिएटर आलाय.
तुमचं एक्सप्लोर करण्यासाठी खूप काही.
दाखव इकडे.
भाऊ ना.
थांबा.
नको चहा, नको.
पी रे.
नको चहा.
खाली कुठे स्पॉट बघून मस्त एक डब्बा घेऊन सिगरेटचा.
इकडे चल.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, चाय गरम आहे.
Owner of the vlogger is a very big C.
ये लोक हुज टॉकिंग.
कप द्या ना.
नाही, नको. कोणाला पाहिजे चहा प्यायचा? प्या आत्ताच, नंतर वेळ नाही भेटणार.
यायला काय नाही, but I am lactose intolerant. Oh oh my God.
याला मूत, याला मूत.
शब्द वापरले, लय जड शब्द वापरले.
ह्याला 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 मुत
चला, डो डोक्याच्या वरून गेला, डोक्याच्या वरून.
What is say? What is say? Lactose intolerant.
काय?
Intolerant.
जड काम कर म्हणाव त्याला, आयुष्यात पैसे कमाव.
He he tells he tells us lacto intolerant.
Lac lacto intolerant.
तो गाइस आओ, एक मजेदार चीज दिखाता हूँ, आओ.
अरे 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 यो रात्री वरण भात खातो यो.
ये देखो लव बाइट, अभी अभी
अरे काय येडं भोगत
रात्री वरण भात खातो यो.
देखो लव बाइट.
अरे त्याला मम्मीने चटका दिलाय, त्याच्या मम्मीने चटका दिलाय त्याला.
अरे बापाची
काका म्हणतात ते बापाच्या ह्याच्यावर उड्या मारू नका.
हो, आम्ही नाही बाबा त्यात.
हो नाही हो, आम्ही नाही, आम्ही आमच्या कामाला जातो.
आम्ही नाही, आम्ही
ह्यो काय यो बेरोजगार आहे.
होतो मी आधी.
हो का?
होता सध्या आहे ना.
हा, हे बावीस किलोमीटर क्लासला जातो लांब.
आपण हे सध्याला
काय माहिती कुठल्या क्लासला जातो, माहिती नाही पण जातो.
झुंबा झुंबा करायला.
झुंबा करायला जातो.
तू काय करतो? तुला फोन खेळायला दिलाय का?
त्याच्या पुढे.
नमस्कार.
हे आमचे रिकव्हरी वाले आहेत. असं लोन येते घेतल्यानंतर ना ते पैसे भरत नाहीत ना
पाठवतोय आता घरी दुसऱ्यांच्या.
असल्या लोकांचा कधी होणार डायरेक्ट कच्चून शिवाय द्या. आई बहीण काढायची नाही रे, शिवाय, नाही रे बघ, काय करणार?
नाही, मामांनी लोन नाही घेतलं.
गड एवढा लोन देतात.
मग काय?
लोन घेणार एक तिकडे दिसतो.
ए,
बोल आता, बापाच्या जेव्हा घेतलं आता बोल.
इन्कम इन्कम सुरू नाही, लोन कुठून घेऊ मी?
मग म्हणतो ना तू लॅक्टोस इंटॉलरंट.
गांडे ना.
नाईट क्लब मध्ये जातो दररोजचा झुंबा करायला.
ए बस झालंय, दे इकडं.
अरे त्याची मेमरी फुल होती.
अरे यो वरण भात खाणार संध्याकाळी.
वरण भात चांगला पडतो ना, वरण भात त्रास नाही होत.
अरे मग तेच सांगतो, लॅक्टो इनटॉलरंट,
दूध भात खातो तू. ये दे, ये दे ना, दे दे.
lacto intolerant.
ए ते घे रे, ए घे रे, झालं त्याला घे.
ए घे रे त्याला, चल.
हे शूट घे. असं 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 घेऊ.
ए काढ.
बाबा खालनं शूट घेतोय.
हा बघा साजूक तुपातला माणूस.
व्हिडिओग्राफी व्हिडिओग्राफी.
Wedding wedding we receive wedding orders.
चला हा, बस बस चला.
थोडस मागचं पण काढ.
ये guys.
Like bad words.
No we do not. काय आलं? गरम आहे काय?
लागलं
गरम है, गरम है. ऐ कोहरा.
चालू आहे की.
या या चला. Guys, show your spirit.
ते लाईनीत थांबा.
हो हो, याला दम तर लय लागला नाटकी बघायची.
नाही रे.
हप.
शपथ नाही लागत.
सचिन भाऊ, अनुभव व्यक्त करा.
काय नाही, लय सोपं ट्रेकिंग. काहीच नाही याच्यामध्ये दमायसारखं.
हो का?
चला, अजून तीन किलोमीटर चढायचे.
चले.
हे लाईनीत हो, व्हिडिओ घेतो.
Bro, we got a traffic here.
चल ना ए बिनकामी.
चल रे.
Guys, you can see this. कोहरा ही कोहरा and we are heading up.
मैं डैश डैश हो
तू त्या
You can see this. Yeah,
हो, मी मागे सगळे.
I know speaking in English, but English, English, English.
No sorry.
<laughs> English is a very funny language. तसेच <laughs> मला मराठीच्या धमक्या भेटतात.
कालवंदीचा मोठा होता का?
Guys, finally finally we reached on top. You can see this, see this. सुंदर अशी फुलं आहेत आणि फुलांमध्ये पण फुलं आहेत.
हिरवळ जास्त आहे.
कोविड से
I just said there are flowers, but there are flowers in flowers.
घरी सायमन वॉकर आलता.
<laughs> Oh my God, Sachin, अरे भाऊ, हे काहीतरी चमकतंय.
जड आवाज काढ ना.
पाहू शकता, असं वरती येतात असे धुके ढग.
घ्यायची का मग आता?
We made it at top bridge. तू तिकडं का बसलाय तू वेदांग? हा वेदांग,
पोरं गरम झालेत.
तू का, तुला का मध्ये यायचंय? चिनी बॉक्या चौक्या सर बाजूला.
बरं झालं माझं खाली आला.
मंडळी, पाहू शकता तुम्ही, आत्ताच आम्हाला ओमकारचे पूर्वज कुठे गेले? ओमकारचे पूर्वज
तुझ्या घरी गेले, तुझ्या घरी.
आमदा ओमकार, ओमकारचे पूर्वज कुठे आहेत? तेव्हा तिकडे एक सध्या चाललेत त्यांचे पूर्वज. वानर हे त्यांचे पूर्वज आहेत. Bro, so why not we?
No need to, bro. Just because we are on fort.
Why? So what?
No need to speak in English.
That's not a reason that we can't talk, uh, talk in English.
No, we don't need any reason.
What no?
We are we are Maharashtrians.
I'm not talking about the reason. I'm talking about the talking in English.
No, no, we are Maharashtrians. If we know our matribhasha, then speak in Marathi.
Bro, you're talking in English.
हाँ, English में बात करता है साइमन क्या?
<laughs> खाली चला, तुम्हाला सांगतो. अरे, गाव गेल्यावर ह्यो येतोय जेवायला.
हे खेकडं कुणाला घ्यायचं?
हे थांब रे ओम्या,
अडकला. ए, पाय खाली लाव.
ओम्या सर बाजूला ओम्या.
थांब नाही, ई चढला.
हा, चढू दे, चढू दे.
उचल ना.
त्याची नांगी धर ना ओम्या.
गेला तो. ए, अरे उचल की.
फक. अरे, अॅनिमल अब्यूज मध्ये तुम्हाला पकड दिला व्लॉग टाकल्यावर.
घे.
सूर्य
लवड्याची तयारी तुझी ना.
बस बरं, बकेटात बस, बकेटात बस.
नाही झेपणार आहे घातली.
बस ना बकेटात ना, डायरेक्ट खाली.
भरून ठेवली म्हणा त्यांनी तरी पण.
There is no revive, okay.
पाणी दे.
संख्या पाणी पितोय. हे संख्या टार्झन हो ना, मनावर शॉर्टकट आहे, चढणं नाही होत मला. बिट्ट्या, बाजूला सरक तिथून. Subscribe to Panchat Sandy.
शेर ओमकार.
व्हिडिओ काढला का?
काढला.
ले ले कॉड ले बेकार कॉड झाला ह्यो.
ओम्या बास.
ते नसतं. संजय, बडबड नको करू. व्हिडिओ क्वालिटी येते दोघांचा. सरळ चाला.
मी बरोबर बोललो रे, पाच. मी बरोबर बोललो, फाईव्ह आहे. रुपये मायनस ते मगाशी लावले.
हा व्ह्यू नाही का, ते विंडोज वॉलपेपर असतं बघ, सेम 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 तसा व्ह्यू आहे. हे बघा, विंडोजचं वॉलपेपर, फक्त हे झाडं काढून टाका. एक्झॅक्ट
झाडं पण बरोबर.
कसलं छान दिसतंय भाई साहब. इकडे कोहरा ही कोहरा, म्हणजे धुके तिकडे. आणि हे बघा, हे पाहू शकता किती सुंदर आहे, just like a wallpaper. हबीबी, come to Maharashtra. देख रहे हो लड़कों के चोचले. पप्पी दे आला.
हे ते मधले धागे दिसतात.
पांडवकालीन लेणी ही पाहू शकता. अरे, हे असं कर आहे का काय आतमध्ये?
अरे, आतमध्ये तिकडे भलतीकडे निघतंय बाहेर.
अरे बापरे, काय गरज नाही मग.
तुम्ही व्लॉग साठी थोडं रिस्क घेताय का?
चल ना मग, तू चल पुढं. अंदर जाने का? थांब थांब. चाललोय, येतोय हे काय? आई शपथ आहे, चले.
ए चल, काय नाही, ये बाहेर.
हा, राहू दे.
आतमध्ये
चमगादड आहे का? नको मग. गाईज, चमगादड आहेत आतमध्ये. नाही नाही, आत घुबड आहेत, घुबड म्हणतो. चमगादड कॅन्सल, मिशन अबॉर्ट. चल चल मग, चल ना. साला आज दिखाता है.
मला रुमाल लावून दे डोक्याला.
अरे, कसलं थंडगार पाणी.
अरे, एकच तरी.
यो गाईस.
तर आम्ही इथं आतमध्ये जाऊन आलो, पण काय नव्हतं.
काहीच नव्हतं.
जर तुम्हाला बघायचं असेल तर आम्ही ही फुटेज टाकतो आतमधली.
अरे, आपण थांबलो नसतो, पोचलो असतो.
ही आहे.
लाज का वाटायची?
ही काय?
ही माणसाने कधीही बाळगू नये.
ही आहे खरी पर- परिस्थिती.
काय झालं दादा, का आवाज कर?
हे इसको लेके जा रे.
ओव्हर ऍक्टिंग का पचास रुपये काट.
हा, ह्याला फक्त व्हिडिओ मध्ये यायचं असतं बा, लगेच आला.
ह्याला फक्त फेम पाहिजे, बाकी काय नाही.
नाही, तुम्हाला खरं सांगू का, त्याला काय वाटतंय त्याला काय वाटतंय ती मोहन बघत असेल.
लडकी का चक्कर बाबू भैया.
ह्याची
पाहू शकता, निसर्गाच्या सानिध्यातला हा आमचा प्रवास. असं वाटतंय हो ना, चित्रकला केल्यासारखं वाटतंय. ढग. तुला काय म्हणायचंय?
Unreal.
Unreal, fantastic, fabulous. We guys didn't even ex- uh, expect this, that we gonna see this much of scenery. Yep, stay tuned with us guys, you're gonna see a lot things. Stay tuned.
We will stay.
So basically Raireshwar गडावरून केंजळगड पण दिसतो आणि रायरेश्वर गड हा उंच आहे केंजळगडापेक्षा. तो केंजळगड आहे. हा.
हां, आणि या गडावर महाराजांनी त्यांची पहिली शपथ घेतली होती महादेव मंदिरात. I guess, मी जर चुकलो असेल तर सॉरी, बट स्टील हे पाहू शकता तुम्ही, जस्ट अ फॅन्टास्टिक व्ह्यू.
करंगळी करंग करंगळी कापून रक्ताने अभिषेक केला असतो सांग. रायरेश्वर किल्ला हा महाराजांनी सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस, ते या वर्षी सोळा सोळा वर्षाचे होते. सोळा वर्षाचे असताना त्यांनी एक निश्चय केला होता स्वराज्य उभारण्यासाठी. तर ते स्वराज्य उभारण्यासाठी त्यांनी त्यांचे सवंगडी एकत्र केले. तर त्यांनी ते एकत्र करून त्यांनी ठरवले, आता आपण शपथ घ्यायची, स्वराज्य उभं करायचं. तर त्यांनी इथे रायरेश्वरावर एक महादेवाचं जुनं मंदिर आहे. ते मंदिर कधी बनवले ते कोणालाच माहीत नाही. आणि त्या मंदिरात एक महादेवाची पिंड आहे. त्या पिंडीवर महाराजांनी आपली अं, डावी का उजवी हे I think I don't know, मला माहीत नसेल तर सॉरी, बट ते करंगळी कापून त्या रक्ताचा अभिषेक केला
हां, ओके, या गडावर, रायरेश्वरवर.
या गावात.
Okay okay. आणि हे गडाचं सौंदर्य.
बेसिकली गड म्हणता नाही येणार, पठार आहे सगळं.
हा, हे पठार आहे हे नाही, पण गड कुठेतरी बांधला असेल ना, का गड नाही बांधलेला?
तिथे राहत नव्हतं ते.
ओके, वाह.
झोपत होता त्यांच्या खाली तुला. तिथून एक शॉर्टकट वाटतं मला. हे त्यांचे घे, त्यांना घ्या.
स्वराज. तर सध्या आपण रायरेश्वर गावात आलो आहोत आणि हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे हे सगळं.
तू एक्स्ट्रा घे जरा. हा बास, त्या माणसाला पण घे.
हे बघ, अरे काय त्यांनी हे काय शेती केली का याची, मला हे नाही कळत आहे. काही नॅचरली आलेली फुलं आहेत.
नॅचरली आलेली फुले.
हे बघ सूर्याचं बघ ना, चपका बघ ना, आला बघा आता बघा. शांतता आणि सुंदरता याचा नमुना इथे पाहायला मिळतो. वाह, अरे कसलं शांत आहे आणि किती सुंदर आहे.
मंदिर भारी या, हरिश्चंद्रगड सारखे खाली.
हम्म हम्म हम्म.
इकडे.
मंदिर रे मंदिर, कसलं बघ ना मंदिर. ओम नमः शिवाय नमः.
अरे संकेत बाहेर गेला ना, संख्या सापडलाच नसता.
Peace out. इच्छा सांग तुझी.
त्याला ड्रोन घ्यायचा आहे.
आता आमच्या एक मिनिट, आमच्यावरती ड्रोन उडतोय आणि हे बघा कुठे.
ड्रोन नाही, ड्रोन घ्यायचा.
हा पाहिला पाहिला पाहिला. हा तर ड्रोन आहे. हा तर आता बोल, आता बोल.
इथं नाही, तुझ्यावरती उडतोय.
हा हा इच्छा काय? हा सांग आता काय.
हा तर आपल्याला व्हॉइस कॅन्सलेशन वाला पाहिजे, आवाज नाही आला पाहिजे मोटरचा.
हा
झोपून झोपून जा.
झुप करणं आवाज, झुप करणं गेला पाहिजे.
आणि याला उपयोग कुठे करायचा माहिती का?
हा
व्हिडिओ शूट करण्यासाठी.
बरोबर आहे, बरोबर आहे. अरे रे रे, मंदिरात येतात कचरा बघ, अरे नुसतं कचऱ्यानेच भरलंय ते. यो गाईज, आमचं छान असं मंदिरात दर्शन झालंय आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालोय. आणि इथे सध्या कुंड आहे, काइंड ऑफ कुंड आहे बहुतेक. यप, <laughs> दोष रस्त्रेल जा.
नेकलेस नाही ग ते, गणपतीमध्ये केसांना लावून गेली होती. आरती होती साडीवरचे फोटो बघितलेस ना?
प्यायचं पाणी आहे. चल रे सांगते. येथे जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, क्रॉस कटिंग, क्रॉस कटिंग
हो ही क्रॉस कटिंग, हो ही क्रॉस कटिंग झाली बँचत या बॅगेत.
ठीक आहे.
नाही ते
क्रॉस cross cross म्हणतोय.
Cross cutting,
क्रॉस कटिंग म्हणतोय, क्रॉस कटिंग.
cross cutting काय क्रॉस कटिंग.
क्रॉस कटिंग चला भाड्या.
हे लिंबू का ठेवलं मामे? हे लॉजिक सांग थांब.
सरबत बनवून तुला पाच आहे.
अरे ते लिंबू काढे होतात ते ते म्हणजे असं जुन्या काळात नाही का?
हा सांग.
अरे नवीन बॅग घेतली नंतर लागून म्हणून तरी लागली, त्यालाची नजर लागली.
नाही रे, नाही नाही, जुन्या काळात आहे ना असं लांबच्या प्रवासाला जायची ना, आणि तेव्हा चक्कर बिक्कर यायची लोकांना, मग ते इलेक्ट्रोलाइट म्हणून लिंबू घेऊन जायचे.
हा ठेवायचे.
पण ते काय झालंय आता सध्या की ते भानुमती आणि अंधश्रद्धा म्हणून असं मानतात ते सध्या की हा बाबा असं भूत लागतात महागन हे ते असलं असलं काय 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 नसतं असलं.
भानामती झाली आता ती. गाडीला लावतात. Tractor tractor
okay,
कुठे ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर.
कोणीच नाही घेतला तुला घ्यायचं असेल तर बघ.
बाजूने करून आणले सगळे स्पेअर पार्ट करून आणले त्यांना मी त्या
हे बघ, आधी आडवा व्हिडिओ काढतोय, नंतर उभा व्हिडिओ काढ.
इथं बसलेले.
काय करू?
शॉपिंग कार्ट मध्ये.
काय किती क्लास दिसतंय बघ ना ते. निसर्ग सौंदर्य दाखवायचंय तुम्हाला. एक सेकंड, अजून शंभर मीटर असेल. हा, थोडं जवळच आहे थोडंसं.
दहा मिनिटं.
दहा मिनिट, शंभर मीटर रे.
का नादा लावायला बघतोय त्याला.
आक्रमणाची जय, घसरायला लागलंय भाई साहब.
अरे लय छोटा होतोय मी.
अरे कसले हे? ए काढतोय का?
अरे इथं डोंगर आहे, थोडं स्लाइड तू थोडस.
तर मंडळी, आमचं गड फिरून झालंय, रायरेश्वर पठार फिरून झालंय. आता आम्ही निघतोय घराच्या दिशेने. चला, आता गिळायला बसल्यावर भेटेल तुम्हाला पुढचा अपडेट. ओमकार, ओम नाही, ओमकार फोनवर आहे सध्या. ओमकारचे दोन शब्द आपल्याला नंतर ऐकायला पा भेटतील. <laughs> ते तर आहे. आणि आत्ताच आम्ही पाहिलं की गडांवर आजोबा आणि आजी लोक चालले होते या या वयात सुद्धा. आणि ह्या ओमकारला ह्याचं पोट कमी करता येत नाही, भाड्या कुठला. मला पोट नाही मंडळी. नाही रे असं काय ओम्या. चला, पाहू शकता सुंदर असं नजारा, दृश्य. चला भेटूया आपण, भेटूया नाही बघूया रस्त्यात कुठं चांगलं काय असेल तर तेव्हा दाखवू काहीतरी, नाहीतर आप समजा की आपला ब्लॉग इथे संपला. भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. चला बाय.
दो एक दो असं नाही म्हणत. एक दो एक दो तीन का नाही म्हणत.